केस कापताय का? आजी बोलवते बघ, तुला क्लासला जायचं ना माऊ? ए माऊडी.
हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेला आहे दुपारचा 1:15 आणि मी आलेली आहे पिल्लूच्या स्कूलमध्ये पिल्लूला घ्यायला आणि भरपूर ऊन लागत आहे. चला तर आता पिल्लूला घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते.
मावशी आली का?
नाही आली, बस लवकर. नाही आली रे, बस मी आणि मला ऊन लागतंय खूप.
आली.
स्कूल सुटून 15 मिनटं झाले, 15 मिनटं ह्याचा टाइमपास चाललाय.
डोसा खायला
काय इकडे बघून सांग काय म्हणतो.
खायला जा डोसा, डोसा खायला जा. नाही बघ, खाऊन लय छान आहे. छान आहे ना? किती राहिले दाखव, किती राहिले दाखव. एकच राहिलं ना?
केलं का माऊ?
हो
नक्की? कधी केला?
केलं ना.
लगेच स्कूलवरून आल्याला 5 मिनिटात.
नाही ते एक पान राहिलं ना चांगलं.
वगैरे आता झोपायचं. आणि मी काय करणार आहे आता? मग दोघं पण झोपा. ओके.
तुम्ही त्या बारीला मारा आला तरी मिनिट 5 प्लीज
मला नाही झोपायचं, तुझा जाऊन झोप. नो प्लीज नो, नको नको.
दे ना.
ती पण झोपली, तू पण झोप जा.
उठायचं मला,
उठायचं नाही अजिबात, झोपायचं शांत. मला काम करायचं.
माझी झोप झाली.
कधी झाली? आत्ताच आला स्कूलमधून. विहान गेलाय समोर माऊदीदीच्या घरी. तोपर्यंत म्हटलं फरशी वगैरे पुसून घ्यावी, भांडे वगैरे घासून घ्यावेत, बेडशीट वगैरे व्यवस्थित अंथरून घ्यावेत. तर इकडे बघू शकता फरशी वगैरे कशा पद्धतीने झालेली आहे, सगळी चिकट. काल होता संडे आणि काल दिवसभर असाच गेला, काहीच काम केलं नाही. मग आज काल काम नाही केलं त्याच्यामुळे मग आज एवढा पसारा पडला आहे की तो आवरता आवरता आता जवळजवळ 2 वाजलेत.
चला तर मग आता मी हे पुसून घेते सगळं आणि त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते.
तर पिल्लू गेलेला समोर दिदीकडे आणि त्यांचं सारखं ये जा चालू असतं, त्याच्यामुळे मग वाकून फरशी पुसायला घेतली असती तर तेवढ्या कमी वेळात पुसून झाली नसती, म्हणून या ठिकाणी मग मी पटकन मॉबनी फरशी पुसून घेतली आणि फॅन फास्ट करून दिलेले.
फायनली गॅलरी वगैरे पण वॉश करून झाली. त्याच्यानंतर इकडचं ड्राय बाल्कनी पण पुसून झाली. त्याच्यानंतर किचन वगैरे पूर्ण पुसून क्लीन करून झालं. बेडशीट्स वगैरे सगळं अंथरून घेतलं आहे. त्याच्यानंतर हॉल पण बघू शकता पूर्ण क्लीन केला.
तसेच डायनिंग टेबल पण रोज यूजमध्ये येतो, त्याच्यामुळे तो पण डेलीच्या डेली क्लीन करायला लागतो.
तर भरपूर पसारा होता घरामध्ये, एवढं सगळं आवरायला मला भरपूर वेळ गेला. इकडचे बेडशीट वगैरे सगळं अंथरून वगैरे घेतलं. आता विहान गेला आहे समोर मावदीकडं, तो आल्यावर परत ॲज it is जसंच्या तसं करेलच. नेहमी मी आधी आवरते, त्याच्यानंतरच खालची फ्लोअर वगैरे पुसून घेते. पण विहान कधी पण येऊ शकतो आणि तो जर आला तर मग फरशी पुसता नसते आली, त्याच्यामुळं मग आधी फरशी पुसून घेतली. त्याच्यानंतर आता भांडे वगैरे घासून घेते, किचन ओटा वगैरे पुसून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. जसं दूध वगैरे माझ्याकडून उतू जात नाही, पण दुसरं कोणी दूध वगैरे जर ठेवलं तर अशा पद्धतीने गॅस नेहमी खराब होतो आणि तो वेळच्या वेळी जर नाही पुसला तर मग अजिबात ते काळं जे झालेलं आहे ना ते अजिबात निघत नाही. आणि नळांना पाणी पण आता पहिल्यासारखं फास्ट येत नाही, त्याच्यामुळे काम करायला पण भरपूर वेळ जातो आणि ते नळ क्लीन करायला लागतात नेहमीच्या नेहमी. तर बघू शकता आधी गॅस कसा होता आणि आता कसा झालाय.
तर पिल्लू येईल म्हणून मी सगळी कामं खूप पटपट करत होते, कारण की तो आल्यानंतर मग त्याच्यामध्ये खूप लुडबुड असते आणि मग त्याला बघून सगळ्या गोष्टी करायला लागतात आणि त्याला वेळ पण डबल जातो. दररोज स्वयंपाक झाल्यानंतर अशा पद्धतीने जर किचन वगैरे व्यवस्थित क्लीन केलं तरच किचन खूप फ्रेश आणि थोडंसं सुटसुटीत आणि व्यवस्थित वाटतं. कारण आपण बघतो शहरामध्ये जे किचन असतात ते खूप छोटे छोटे असतात, तसंच आमचं पण किचन खूप छोटं आहे. त्याच्यामुळं जेवण वगैरे झाल्यानंतर ते व्यवस्थित क्लीन केलं तर ते सुटसुटीत वाटतं. तर अशा पद्धतीनेच डेली मी किचन वगैरे क्लीन करत असते. फक्त ज्यावेळी कधी कधी तब्येत बरी वगैरे नसेल तर त्यावेळेस कधीतरी माझ्याकडून ह्या गोष्टी स्किप होतात. अदरवाईज म्हणजे किचनवरती पसारा मला बिलकुल आवडत नाही. तर किचनच्या टाईल्स वगैरे पण मी नेहमीच्या नेहमी क्लीन करत असते, म्हणजे व्यवस्थित घासून पुसून वगैरे सगळ्या गोष्टी. पण आत्ता मागील काही महिन्यांपासून किचनच्या टाईल्स वगैरे पण मला घासायला जमलं नाही तब्येतीमुळे. तर ते आता जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मग मी नक्कीच किचनच्या टाईल्स वगैरे पण साफ करेल. त्यावेळेस मग मी नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. तर अशा पद्धतीने झालेलं आहे माझं पूर्ण किचन क्लीन करून. लहान मुलं जर घरात असतील तर असं किचन वगैरे नेहमीच्या नेहमी क्लीन राहत नाही. कंटिन्युअसली आपण काही ना काही त्यांच्यासाठी बनवतच असतो, परत परत खराब होतच. पण तरी त्यातल्या त्यात एकदा स्वयंपाक झाल्यानंतर अशा पद्धतीने मी क्लीन करून घेत असते.
तर अशा पद्धतीने पूर्ण किचन ओटा क्लीन करून झालेला आहे. आता त्याच्यानंतर ही जाळी आणि हा स्टूल घासायचा आहे, त्याच्यानंतर ही भांडे घासायचे, हंडा पण घासायचा आहे. पण आता पिल्लू येईपर्यंत एवढं सगळं होणार नाही, त्याच्यामुळे जे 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 महत्त्वाचं आहे ते ते आधी करून घेते आणि एक्स्ट्रा वेळ राहिला तर मग हंडा घासते. बघू शकता पूर्ण माझी भांडे वगैरे सगळं घासून झाले, बेसन वगैरे पूर्ण क्लीन करून झाले. त्याच्यानंतर इकडं किचन ओटा वगैरे पण क्लीन करून झालाय, गॅस वगैरे पण घासून झालाय, इकडं भांडे घासून झालेत, फरशी तर तुम्हाला दाखवलीच. असं घर क्लीन केलं की घरात राहू वाटतं, नाही तर घरात मध्ये पसारा असेल तर खूप असं म्हणजे कंटाळल्यासारखं वाटतं. आणि काल तसंच झालं होतं, कालचा पूर्ण दिवस घरामध्ये इतका पसारा आणि फरशी वगैरे इतकी खराब होती की अक्षरशः घरात थांबावंच वाटत नव्हतं. पण कधी कधी ऑप्शन नसतो, आपल्याला जर होत नसेल तर नाही करू शकत आपण. तर अशा पद्धतीने झालेलं आहे सर्व क्लीन करून.
त्याच्यानंतर आता पिण्याच्या पाण्याचा हंडा घासायचा आहे. गॅलरीतले कपडे वगैरे पण काढून आणायचे, पण आता एवढं सगळं करून म्हणजे व्हिडिओ जरी छोटा असला तरी एवढं सगळं करायला भरपूर वेळ गेला आणि एवढं करता करता खूप असं थकल्यासारखं झालं आहे. त्याच्यामुळं अजून थोड्या वेळाने राहिलेली कामं करेल.
सगळीकडे गळाले सगळे कापून नाही ना केस.
केश कापताय का?
बाकीचे
आजी बोलवते बघ, तुला क्लासला जायचं ना माऊ?
टाकली.
ए मावडी जा, आजी बोलवते. हे बघा केस कापायचं काम चाललंय. <laughs>
अगुट काप.
ए सोमवारचे केस नाही कापते, सोमवारी केस कापत नाहीत.
हा कापतात.
अरे नाही कापत, शनिवारी आणि सोमवारी नाही कापत ना.
अरे कापतात.
बघू कात्री दाखवा तुमची.
काप.
आमची खोटी खोटी कात्री आहे.
खोटी खोटी. आणि माझी बावली, माझी बावली, माझी काट.
छान छान.
मी तिला ब्लूच करून टाकली इथे. बस कोणी टाकतो? हा टाकले कोणी कोणाला?
चल चल आता उद्या खेळा.
नाही हो.
बरं ती क्लासवरून आल्यावर येईल घरी. चल
नाही, क्लास नाही तिला.
क्लास आहे तिला.
तुला क्लास नाही ना? काय
चल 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 लवकर
नाही.
जा, माऊ आजी बोलवते.
का?
माऊ कुंडी कुठं आहे?
हा
कुंडी कुठे आहे? काल त्या कुंड्या वाटल्या तिथे. हे बघ, हे बघ काय केलं.
हा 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 हळदी कुंकवाला.
कुंडी
हा ते
चल बाळा
केस कापतो ना.
चल, ती क्लासवरून येईल मग थोड्या वेळाने. हा
मग आपण केस कापू, आताच कापू मग.
माऊ तुझा होमवर्क कंप्लीट करून घे, मी पण पिल्लूचा होमवर्क कंप्लीट करून घेते. हा चल आता ती क्लासला गेली ना, मग तू पण तुझा होम.
हा चालेल.
काढून लाव, उशीर झाला. नाही नाही, असू द्या, काय नाही.
हा मी नंतर पण काही गेलेच नाही. चल ना मिहान.
माझा अन्वीच्या मम्मीकडे शंकराच्या या वाघेश्वरच्या, आणि मग उशीर झाला देव पूजायला त्यांना.
हां
तर त्यांनी सांगितलं <coughs> दरवाजा उघडा आहे तुमचा, म्हणून आले.
हां हां मला पण मॅसेज,
हळदी कुंकवाला संध्याकाळी या.
हां मला पण मॅसेज आला होता.
मी हो. हा
बिल्डिंगमधल्या बिल्डिंगमध्ये असल्यावर काय वाटत नाही, दुसरीकडे असलं की लय मग स्वयंपाकाची गडबड आणि त्या हळदी कुंकवाची घाई.
हो, तेच ना. मग हे ह्याच्यात तनिष पडला वाटलेल्या.
हां
दीदीच्या घरी जायची.
माऊ दिदी आता कोणाच्या घरी? मग हे आलेले आहेत आमचे.
दे बिस्किट नाही.
बिस्किट नाही, थांब मी तुला दुसरं देते काहीतरी खायला. बिस्किट नाही खायचं, बस खाली बस, हँडवॉश कर.
मावशी खोटं बोलते.
आता आलेले आहेत आमचे शेठ.
दे बिस्किट.
आणि आता त्यांना भूक लागली आहे. आता त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवायला लागेल. बिस्किट नाहीच आहे डब्यात. आपण बिस्किट ठेवतो का? ठेवतो का बिस्किट सांग?
नाही, मला लाडू.
लाडू देऊ? डब्यात काय नाही बाळा.
त्या डब्यात.
त्या पण डब्यात काय नाही, लाडूच आहेत त्या डब्यात पण.
या.
त्या पण डब्यात लाडू आहे, त्या डब्यात मसाला आहे.
मसाला नाही.
हा. बनवू का असा? ती दीदी आली आता क्लासवरून. पिल्लू आमचं परत रेडी झाले फिरायला जायला.
कुठे फिरायला?
कुठे चालले तुम्ही दोघं? कुठे चालले? कुठे?
तिकडे.
घरी चालले?
ते बारकं बाळ ना ते बारकं. मला मोठं म्हटलं ना, कडी लावली.
हात ठेव ना माऊ दीदी. हा थांब, आधी विहान मग अद्वैत.
त्या पापडी धंबाक लाडू हे काढी कलपास. रुक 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 रुक, तुझे बता.